वंदुनिया मंगळनिधी कार्य करितन सर्व सिद्धी अगाध अडथाले उपाधी बांधू शकेना. बघा, वंदुनिया वंदन करायचंय मंगळनिधी. निधी म्हणजे काय? सामर्थ्य. मंगळ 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 सामर्थ्य. कार्य करिता सर्व सिद्धी. कसा आहे तो कार्यकर्ता? सर्व सिद्धी, सर्वच सिद्धी त्याच्याकडे आहेत. अष्टसिद्धी नऊ निधी त्याच्या दारात आहेत गणपतीच्या. अगाध अडथाले, अगाध म्हणजे असे अडथळे असतात ना की ते अगाध असतात पूर्ण, जसे का आपल्या शरीरावर एकदम खोल जखमा पडलेल्या असे अडथळे असतात आपल्याकडे, आपल्या संसारामध्ये असतात, आपल्या कार्यामध्ये होणारे असतात. पण त्याच्याकडे जर निवेदन ठेवलं तर ते अगाध अडथळे ते काय करतो? दूर सरतो. बांधू शकेना. बघा, अगाध अडथळे उपाधी बांधू शकेना. जयाचे आठविता ध्यान वाटे परम समाधान नेत्री रिगुनिया मन पांगुळे सर्वांगी. त्याचं ध्यान वाटतो जेव्हा आपण त्याचं ध्यान करतो गणेशाचं. आणि आता गणेश बघा, आता आहे ना, आता गणेश काय, गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थी आता येईल. कोणाकडे 5 दिवस बसेल, कोणाकडे 7 दिवस बसेल, कोणाकडे 12 दिवस बसेल, कोणाकडे 21 दिवस, कोणाकडे साखर चौथीचा, कोणाकडे 1.5 दिवसाचा आहे ना. जेव्हा गणेश येतो किती आगमन, किती सोहळा, किती आनंद असतो. हां, म्हटले आठविता जयाच्या आठविता ध्यान कोणाचे? गणेशाचं. गणेशाचं ध्यान आठवलं ना तर कसं वाटतं? परम समाधान. परम परम नुसतं समाधान नाही, परम समाधान म्हणजे समाधानापेक्षा की हजार पटीने समाधान, त्याला म्हटले परम समाधान. हां, नेत्री रिघुनिया मन पांगोळे सर्वांगी. नेत्री डोळ्यांनी ते त्याचं हे रूप कसं आहे भरलेलं आहे, आपल्या डोळ्यांनी ते रूप त्याचं भरून घ्यायचं आहे त्या गणेशाचं. हां, सगुण रूपाची ठेव महालावण्य लाघव नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. बघा, सगुण रूपाची ठेव. गणपती कसा आहे? सगुण, सगुण रूप आणलंय आपण ना, हाय काय म्हणतात त्याला, मातीचं गणपती सगुण रूपात जेव्हा आपण त्याचं स्थापना करतो तेव्हा तो सगुणात येतो.
स्थापना जेव्हा करतो ना, प्रत्यक्षात त्याच्या गणपती येतो. त्या गणपतीमध्ये तो आपल्याकडे बघत असतो, आपण किती त्याची पूजा करतो, किती त्याची सेवा करतो हे तो फक्त बघत असतो. आणि जेव्हा जेव्हा आपण त्याची एवढी सेवा केलेली असते ना, जेव्हा 1.5 दिवसाचा असतो तेव्हा त्याच्या पण डोळ्याकडे बघा तुम्ही, गणपतीच्या डोळे भरून बघा हो, गणपतीला डोळे भरून बघा की त्याचा चेहरा बघा गणपतीचा, त्याच्यामध्ये गणपती असतो. जरी मातीचा गणपती असला, जेव्हा आपण त्याला स्थापन करतो आणि त्याच्यात तो प्रत्यक्षात येतो आणि जेव्हा आपली पूजा घेतो, पूजा अर्चा 1.5 दिवसाचा कोणाकडे असला तर 1.5 दिवसाची पूर्ण पूजा पूर्ण सेवा करून घेतो, तेव्हा जाताना आपलं सगळ्यांचं अंग कसं होतं, जड होतं. बघा तुम्ही प्रत्यक्षात जर मनाने ध्यानाने केलं ना तर अंग आपलं जड होतो, आपलं शरीर पूर्ण जड होतो. जड म्हणजे दगडासारखं होतो. बघा गणेशाचं तुम्ही खरंच पूजा करून बघा, आपलं शरीर दगडासारखं होतो त्यावेळेस, जड होतो. कारण का, प्रत्यक्षात 1.5 दिवसामध्ये पण तो एक सदस्य म्हणून आपल्याकडे आलेला असतो आणि आपण त्याचा पाहुणा म्हणून एवढं उत्तमाची सेवा करतो. गणपती पाहुणा म्हणून येतो ना आपल्याकडे 1.5 दिवसाचा. आणि खरं तर गणपती 1.5च दिवसाचा पाहिजे, कारण मनुष्य कसा आहे, येतो जन्माला येतो आणि नंतर त्याला पण जायचं आहे. जसा मनुष्य पण 1.5च दिवसाचा आहे. हां, लहानपण, तरुणपण, म्हातारपण जातो नंतर आहे ना, तसं गणपती पण तसा 1.5 दिवसाचा आहे. जसा गणपती 1.5 दिवसाचा आहे तसा मनुष्य पण काय आहे, 1.5च दिवसाचा आहे. सगुण रूपाची ठेव महालावण्य लाघव. कसा आहे त्याचं सगुण रूप, असं वाटतं की त्याचं सगुण रूप बार बार बघावं, बघतच जावं. लावण्य कसं आहे त्याचं, लावण्य लाघव कसं आहे त्याचं लावण्य रूप, काय त्यांनी नेसलंय, काय परिधान केलंय त्यांनी, काय त्याच्या पायामध्ये नुपूर आहे बघा, त्याचे किती चतुर्भुज ना, चतुर्भुज किती भुज आहेत, ती सोंड त्यालाच का शोभते गणपतीला, गणेशालाच ती सोंड शोभते का? ते गणपतीला सोंड का ठेवली, तर आपलं दुःख त्याच्यातूनच तो हरण करतो. त्याला एवढं मोठं पोट दिलंय तर आपलं दुःख तो त्याच्यामध्ये ठेवतो, परेमध्ये, म्हणून तो पोट काय होतो गणपतीचा मोठा मोठा होत जातो. नृत्य करितान सकळ देव तटस्थ होती. जेव्हा गणपतीचं बघा, गणपतीचं जेव्हा हे असतं, सगळे देवसुद्धा नृत्य करतात त्या गणेशाचा. प्रथम पूज्य आहे गणेश आणि सगळे देवांना त्याची खुशी आहे.
सर्व काळ मदोन्मत्त सदा आनंदे डुलत हर्षे निर्भर मुदित सुप्रसन्न वदनी. आपण जेव्हा गणेशाचं स्थापन करतो घरामध्ये तेव्हा सगळ्या देवांना पण तिथे आनंद वातावरण होतं. सगळ्या देवांना आपण जेव्हा घरामध्ये गणेशाची स्थापना करतो तेव्हा 2 दिवसाचा असो 3 दिवसाचा असो, सगळे देवांना आनंद होतो आणि सगळे कसे असतात, आनंदाने डुळत असतात. मनुष्यसुद्धा आनंदाने बघा, एखाद्या परिवारामध्ये गणपती ठेवलं आणि परिवारातली सगळी लोकं आनंदी असतात. हरुषे निर्भर मुदित सुप्रसन्न वदनू, त्यांच्या चेहऱ्यावर नुसतं आनंदाचं वातावरण असतं. कशाबद्दल? तर त्या गणेशाचं आगमन होणार म्हणून एवढं आनंदाचं वातावरण असतं. भव्य रूप वितंड भीममूर्ती महाप्रचंड विस्तीर्ण मस्तकी उदंड सिंदूर चर्चिला. बघा कसा आहे गणेश, भव्य रूप वितंड, भव्य रूप आहे त्याचं. ते रूप आपल्या नजरेमध्ये पण सामावून बसणार नाही, आपल्या हृदयामध्ये पण सामावून बसणार नाही, असं त्या श्री गणेशाचे भव्य रूप आहे. भीममूर्ती कशी आहे ती भीममूर्ती, त्याचं बळ कसं आहे, भीममूर्ती एवढं बळ आहे त्याला, महाप्रचंड. विस्तीर्ण मस्तकी उदंड, त्याची ही ललाट आहे ती विस्तीर्ण आहे. त्याची ललाट काय आहे, विस्तीर्ण आहे. मस्तकी उदंड, मोठं आहे खूप. सिंदूर चर्चेला, त्याच्यावर सिंदूर लावला किती सुंदर त्याचं मस्तक दिसतं. नाना सुगंध परिमळे थबधबा गळती गंडस्थळे तेथे आली षटपदकुळे झुंकार शब्दे. नाना सुगंध परिमळ, त्याच्यासमोर बघा सगळे सुगंधाचं लावतो ना आपण, फुलं, निरांजन, धूप दीप आहे ना, अगरबत्ती आणि सुवासिक अगरबत्ती लावतो, गणेशालाच लावतो. बघा गणेशाचं कार्य असेल तेव्हा गणेशाला खूप काही असतं, खूप बघावं तेवढं कमीच असतं. थबथबा गळती गंडस्थळे तेथे आली षटपद कुळे झुंकार शब्दे. मुरडी व शुदा दंड सरळे, सोंड कशी आहे, शुंडा दंड तरळे सरळे, सॉरी, मुरडी व शुंडादंड सरळे. सरळ कधी कधी असते, कशी अशी वाकलेली असते सोंड आहे ना, पण लक्षात ठेवा सोंडीने किती फरक आहे. सोंड उजवी असेल किंवा सोंड डावी असेल, डावी म्हणजे काय तर प्रपंच. गणपतीची सोंड डावी म्हणजे प्रपंच आणि गणपतीची सोंड उजवी म्हणजे परमार्थ. जर गणपतीची सोंड उजवी असेल तर त्याला खूपच सात्विक लागते, सगळं सात्विक.
त्याला कुठे पण बसून चालतच नाही, कारण उजवी सोंड ही परमार्थिक, त्याचं नित्यपूजन करायला लागतं, नित्य त्याचं सगळं काही व्यवस्थित करायला लागतं. जो अखंड गणपती ठेवत असाल तर घरात अखंड गणपती कोण ठेवतो ना, नवसाचा असतो, ठेवतो घरात, बोलतात आमच्याकडे गणपती राहू द्या, पण गणपतीची सोंड बघायची आहे. गणपती सोंड कशी आहे, एकतर उजवी आणि एकतर डावी आहे. उजवी म्हणजे काय, परमार्थ. परमार्थात असेल, त्याची उत्तम सेवा करत असेल, पूर्ण सात्विक असेल तर त्याचं सगळं व्यवस्थित होतो, नाहीतर उजवतो सगळा, गरीब करतो तिथल्या तिथे. बघा काही दिवसांनी गरीब पूर्ण करतो. पण गणपतीची सोंड डावी असेल तर ती संसारिक आहे, है ना. संसार प्रपंच उत्तमाचा उत्तम होतो. डावी असेल तर डाव्या सोंडेच्या गणपतीची पूजा केली तर आपला संसार प्रपंच उत्तमाचा उत्तम ठेवते. उजव्या सोंडेचा गणपती कधी जास्तीत जास्त घरात ठेवू नये. उजव्या सोंडेचा गणपती नेहमी बघा बाहेर असतो मंदिरात, कारण का, परमार्थ असतो तिथे, परमार्थ असतो, घरात नसतो उजव्या सोंडेचा गणपती, आणि कधीच ठेवत नाही, कारण उजवा नावाप्रमाणेच तो उजवतो असं आहे. शोभे अभिनव आवाळे, बघा काय शोभतो त्याला, आवाळे ती सोंड शोभतो गणपतीला. लंबित अधर तीक्ष्ण गळे, लंबित अधर कसा आहे, लंबोदर आहे ना त्याचा, हे कसं आहे अधर, लंबित तीक्ष्ण काय आहेत त्याचे डोळे कसे आहेत, तीक्ष्ण आहेत. गळे क्षण क्षण मंद सत्वी, कसा आहे, क्षण क्षण मंद सत्वी. त्याचं गणपतीचं चाल पण बघा, जास्त फास्टिंग नाही, स्लो चालाय, हळूहळू चालणार, पण कसं चालणार, बुद्धी तर्क सगळीकडे त्याच, सगळे विचार त्याच्याकडे आहेत. तर्क बुद्धी उत्तमाची आहे गणेशाकडे, बुद्धी उत्तमाची आहे, चातुर्य उत्तमाचं आहे, सगळं गणेशाकडे आहे. कसा युद्धातून सुटायचं आहे, कसा युद्धामध्ये विजय मिळवायचा आहे, हे सगळं त्याच्याकडे आहे, सगळे गुण त्याच्याकडे आहे. बोलतात ना 14 विद्यांचा कोण आहे, तो गोसावी आहे.
14 विद्यांचा गोसावी, बघा पुढे आलीच ओळती. 14 विद्यांचा गोसावी हरस्व लोचन ते हिलावी, लवलवीत फळे कावी फळे फळे कर्ण थापा. बघा हरस्व लोचन, त्याचे डोळे कसे आहेत? लहान आहेत, चिमुकले लहान आहेत, पण सगळ्यात लहान लहान बघतो डोळ्यांनी. आणि कान कसे आहेत? लवलवीत फळे कावी फळे फळे कर्ण थापा. हे कान कसे आहेत? हलते हलणारे आहेत, सतत हलत असतात, पण मनातला मनातला तो आतमध्ये ऐकून घेतो, व्यक्तीच्या मनातला ऐकून घेतो, कानामध्ये येतो त्याच्या. विचार करा कसा आहे तो गणपती, किती सुंदर त्याचं वर्णन आहे. 14 विद्यांचा गोसावी, 14 विद्या ज्याच्याकडे आहेत. बुद्धीचा तर दाता आहेच. कर्ण ताफा, कर्ण थापा, कर्ण म्हणजे त्याचे कान, मोठे कान आहेत, ते कसे आहेत? नुसते असे हळत असतात, हलतात. बघा एवढा मोठा हत्ती आहे, त्याचे कान असे फडफड करत असतात का? तर तो सुद्धा हत्ती असा आहे की त्याच्या कानामध्ये काही जाता कामा नये. पण बाकी बघा मुंगीचा सुद्धा तो आवाज ऐकतो हत्ती. आपण ऐकतो का मुंगीचा आवाज? आपल्या अंगावर मुंग्या येतात आणि चावतात, पण हत्तीचा नाही. एवढा हत्तीला तीक्ष्ण आवाज येतो, तसा गणेशाला तीक्ष्ण आवाज, बारीक ने बारीक. आपण जर मनात बोलत असेल तरी पण तो गणपती ऐकतो. मग आपण मनात सगळे पॉझिटिव्ह बोला त्या गणेशासमोर, पॉझिटिव्ह. या देहाकडे उत्तमात उत्तम ज्ञान येऊ दे. या देहाला जसं आणलं, जसं उत्तमात उत्तम ठेवता तसं शेवटपर्यंत ठेवायचं आहे उत्तमात उत्तम, आणि शेवटपर्यंत ठेवून उत्तमात उत्तम न्यायचं इथून. हे अखंड या देहाकडून निवेदन पाहिजे. रत्न खचित मुकुट झळाल, त्याचा मुकुट कसा आहे? रत्नांनी भरलेला. रत्न, रत्न कसले कसले बघा, हे सगळे ग्रह आहेत ना, या ग्रहांचे रत्न आहेत. ग्रह कोणते? रवी, सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र आणि शनी, हे सगळे रत्न रत्न खचित मुकुट झळाल. पूर्ण गणपतीचा मुकुट आहे तो पूर्ण रत्नानी, हिऱ्यानी, माणक्यानी भरलेला आहे. नाना सुरंग फंगती केळ, त्या रत्नातून किरणे बाहेर पडतात. असे रत्न बघा, ती किरणे अशी असतात ना, ती किरणे आपल्यावर पडली तर आपलं काय होतं? उज्ज्वल होतो. गणपतीची त्या मुकुटाची जरी, त्या मुकुट घातलेलं त्याची जरी रत्नांची किरणे आपल्यावर पडली ना पूजा करताना, तरी तो आपला काय करतो? जय करतो. कुंडळे तळपती निळ, वरी जडिले झमकती. बघा कसं कानातले कसे आहेत? निळमणी. वरी जडिले झमकती, पूर्ण चकमकतात, झमकतात कानातले सुद्धा. नुसतं असं का गणेशानी म्हणजे असं जरी मान हलवलं तरी सोंड पण त्याची हलते, त्याचे कानातले पण हलतात ना, मुकुट आहे ना, त्याची किरणे आहेत ना, ते अशी पूर्ण पसरतात. काय त्याचं मुकुट आहे, किती सुंदर आहे. दंत शुभ्र सद्दट, दात कसं आहे? शुभ्र आहे, पूर्ण सफेद, पूर्ण पांढरं, सद्दट घट्ट आहे. रत्न खचित हेमकट्ट, बघा त्याचा जो पट्टा आहे तो कसा रत्नांनी भरलेला आहे. तया तळवटी पत्रे नीट तळपती लघु लघु. कसा आहे तो पट्टा? रत्नांनी भरलेले आहे आणि पूर्ण झगमगतोय तो पट्टा. कमरेचा पट्टा आहे तो, तो पण रत्नांनी भरलेला आहे. लव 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 थवीत मलपे दोंद, पोट कसा आहे? मोठा, लवतोय असा, असं चालायला गेला तर तो पोट असा हलतोय गणपतीचा. धावेल का गणपती? नाही, धावत नाही, कारण तो कशावर आहे? त्याचं वाहन काय आहे? तर उंदीर. उंदीर कोण आहे? तर असुर आहे. उंदीर कोण आहे? असुर. त्याची जात असुर आहे, राक्षसी जात. त्या असुराला त्यांनी कसं काबीज केलं? कोणी काबीज केलं? गणपतींनी. बघा उंदीर कसा आहे, सगळा कुडतूर कुडतूर करणारा. जर एक घरात उंदीर शिरला ना तर सगळा तो वाट लावून टाकतो संसाराची. बघा आहेत का उंदरासारखी माणसं? सगळ्या संसाराची वाट लावून टाकतात. एखाद्या घरात आलं ना तर त्या संसाराची त्या घरातले माणसं पण कमी होतात आपोआप. हे उंदीर आहे ना, हे उंदीर, त्या उंदराला काबीज केले कोणी? तर गणेशांनी, गणपतींनी. कोणाला वाईट वाटून घेऊ नका. बघा कुठे पण बघा, कुठल्या परिवारात बघा, मला कोणाचं काही सांगायचं नाही. आणि मी हे काही आहेच, ऑलरेडी आहेच संसारामध्ये सगळीकडे. ज्याचा उत्तम संसार असेल तर समजाचा खूप उत्तम, त्या भगवंताने सगळंच काही दिलेलं आहे. लव थवीत मलपे दोंद वेष्टीत कट्ट नागबंद, शूद्र घटिकान मंद मंद वाजती झनत्कारे. कसा आहे गणपती चालताना? मंद मंद चालतो, कसं वाजतं, झणत्कार नुसते खुल खुल करत असतं. त्याचा पायाचे नागबंद, त्याचे पायातले पैजन.
घट्ट कट्ट वेष्टित कट्ट नागबंध शूद्र घटिकां मंद मंद वाजती झनत्कारे. जेव्हा चालतो ना गणपती तेव्हा त्याच्या पायातले पैजण असे वाजत असतात. चतुर्भुज लंबोदर. कसा आहे गणपती? चतुर्भुज, चार भुज आहेत त्याला, चार हात आहेत. एका हातामध्ये काय काय घेतले आहे पुढे येणारच. चतुर्भुज लंबोदर काशे काशीला पितांबर. काशे काशीला पितांबर काय नेसलंय त्यांनी? नारायणाने पण पितांबरच नेसलंय ना, तेच पितांबर गणेशाला पण आहे. बघा, तेच पितांबर कोणाला आहे? गणेशाला आहे. फडके दोधींचा फणीवर धुधुकार टाकी. फडके दोधींचा फणीवर, असं काशे काशीला पितांबर, खांद्यावरून ती फडकी आहेच घेतलेली. डोळवी मस्तक जिव्हाळ आली. मस्तक कसा असा हलवतो, जिव्हा कशी आहे लाळी, ओठ कसे आहेत लाल. घालून बैसला वेटाळी. कसा बसतो गणपती माहिती आहे ना? असा वेटाळी. का वेटाळी बसला हो? असं जेव्हा पाय मोडून दुमडून असं बसतो ना, हात असे मारून बसतो, एकावर एक हात मारून बसतो, म्हणजे काय? कुठले विकार त्याच्यावर प्रभाव करू शकत नाही. कोणावर? गणेशावर कुठलेच विकार नाही. कुठले जर खराब ग्रहांचा प्रभाव सुद्धा येत नाही. खराब ग्रह कोण आहे बघा, कुठले खराब ग्रह आहे त्या ग्रहांचा सुद्धा त्याच्यावर प्रभाव पडत नाही. असं बसणं गणपतीचं आहे. घालून बैसला वेटाळी उभा रोण नाभी कमळी टकमकां पाहे. त्याचे त्याचे हे नाभी कशी आहे? कमळासारखी आहे ना, आतमध्ये पूर्ण म्हणजे कमळासारखी त्याची नाभी आहे. हं, कोणाचा बघा, हे प्रत्यक्षात ईश्वर आहे.